लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नमस्कार दर्शक, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. गाव चलो अभियानादरम्यान दानवे यांचा वालसावंगीत मुक्काम, महिला ग्रामस्थांशी संवाद, शासकीय योजनांची दिली माहिती. बातमी आहे भोकरदनमधून. भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथील भाजपच्या गाव चलो अभियान अंतर्गत केंद्रीय रेल्वे, कोळसा व खाण राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी वालसावंगी येथील कार्यकर्त्यांच्या घरी मुक्काम केला. शिवाय बुधवारी रात्री आणि गुरुवारी सकाळी ग्रामस्थांची भेट घेऊन संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या जनकल्याणकारी योजनांची पूर्ण माहिती पोहोचवण्यासाठी या सर्व घटकातील नागरिकांना त्यांचा लाभ व्हावा यासाठी भाजपच्या वतीनं गाव चलो अभियान राबवले जात आहे. यामध्ये मंत्री दानवे यांनी वालसावंगी येथील ग्रामस्थांशी संवाद साधला. एका नागरिकाच्या घरी जाऊन त्याच्यासोबत जेवण केले, त्याच्या कुटुंबियांशी चर्चा केली. त्यानंतर विविध समाजाच्या घटकांशी प्रत्यक्ष भेटून त्यांच्या भावना जाणून घेतल्या. विविध समाजाच्या वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र बसून त्यांना त्यांच्या वेगवेगळ्या बैठका घेतल्या. त्यानंतर वालसावंगी गावातील केंद्र सरकारच्या जनकल्याणकारी योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. लाभार्थींच्या चेहऱ्यावरचे समाधान पाहून मला आनंद झाल्याचे मंत्री रावसाहेब दानवे यांनी सांगितले. वालसावंगी जवळील सुंदरवाडी येथील युवकांना भेटून पंतप्रधान मोदी यांनी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या पी एम मुद्रा योजना, श्रमजीवींसाठीच्या योजना, मेक इन इंडिया अंतर्गत स्टार्टअप आणि स्किल डेव्हलपमेंटच्या योजनांचा तरुणांनी लाभ घ्यावा असे आवाहन दानवे यांनी केले. यावेळी बाळू आहेर, मनीष गवळी, हिरालाल कोथळकर, अजिंक्य वाघ, किरण कोथळकर, प्रकाश पवार, बाळासाहेब कोथळकर, लक्ष्मण मळेकर यांच्यासह परिसरातील भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन प्रतिनिधी मजर खान पठाण.